माझ्या मावळत्या उन्हा हास पहाटेचे हसू. माझ्या मावळत्या उन्हा हास पहाटेचे हसू. थकलेल्या फुलपाख्या देरे खांदी सुखे बसू. संगतीला आल्या गुरा संथ करू दे रवंथ. संगतीला आल्या गुरा संथ करू दे रवंथ. क्लांत कुशीच्या जळात निळे बिंबू दे अनंत. शिणलेल्या पावलांना वाट होऊ दे रे सोपी. शिणलेल्या पावलांना वाट होऊ दे रे सोपी. चार क्षणी त्रस्त चित्ता स्वस्थ जाऊ दे रे झोपी. जाता जाता माझ्या उन्हा सांड चोहीकडे सोने. जाता जाता माझ्या उन्हा सांड चोहीकडे सोने. उमलू दे पाणी फुली चार उरलेली स्वप्ने. सावल्यांच्या मांडवात गड्या लाव लक्षवाती. सावल्यांच्या मांडवात गड्या लाव लक्षवाती. येत्या सामोऱ्या रात्रीला लख घडू दे आरती. येत्या सामोऱ्या रात्रीला लख घडू दे आरती. कवी बा. भ. बोरकर.